लोकसभेचा निकाल लागल्यापासून दोन पक्ष आणि व्यक्तींची फार चर्चा आहे. ते दोन व्यक्ती आणि पक्ष आहेत चंद्रबाबू नायडू यांचा तेलगू देसम पक्ष आणि नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड किंवा जेडीयू. या दोघांची चर्चा असण्याचं कारण देखील तसंच आहे. 4 जूनला जेव्हा निकाल लागले तेव्हा भाजपला फक्त 240 जागा जिंकता आल्यात, म्हणजे बहुमतापेक्षा 32 जागा कमी. पण एनडीएनं मात्र 293 जागांसह स्पष्ट बहुमत मिळवलंय. आता या एनडीए आघाडीतील पक्षांची कामगिरी पाहिली तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आहेत टीडीपी आणि जेडीयू. टीडीपीकडे 16 खासदार आहेत तर जेडीयूकडे 12. त्यामुळं या दोन्ही पक्षांचे 28 खासदार मोदींचं सरकार पुढील 5 वर्ष चालवण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. याच कारणासाठी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची जोरदार चर्चा आहे. पण दोन व्यक्ती आणि पक्ष असेही आहेत जे निवडणूक हारून सुद्धा किंगमेकरच्या भूमिकेत आहेत. ते म्हणजे ओडिसाचे माजी मुख्यमंत्री Naveen Patnaik यांचा बिजू जनता दल आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री Jaganmohan Reddy यांचा YSR Congress. ज्याप्रमाणे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार लोकसभेत किंगमेकर आहेत, तसंच Naveen Patnaik आणि Jaganmohan Reddy हे राज्यसभेत किंगमेकरच्या भूमिकेत असणार आहेत. ते कसं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. लोकसभा निवडणूक पार पडली आहे, त्याच्या निकालाची स्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता आपण राज्यसभेबद्दल बोलूया. राज्यसभेत एकूण 245 जागा आहेत. यापैकी 233 जागा या निवडणुकीच्या माध्यमातून भरल्या जातात, तर 12 सदस्य हे नामनिर्देशित किंवा नॉमिनेटेड असतात. सध्याच्या स्थितीला राज्यसभेत एकूण 230 सदस्य आहेत, तर 15 जागा रिक्त आहेत. राज्यसभेतील 10 सदस्य लोकसभेवर निवडून गेल्यानं या जागा रिक्त झालेल्या आहेत, तर 5 नॉमिनेटेड सदस्यांच्या जागा देखील रिक्त आहेत. लोकसभेवर निवडून गेल्यानं रिक्त झालेल्या 10 सदस्यांच्या जागांवर अजूनही निवडणूक जाहीर झालेली नाहीये. तर जे नॉमिनेटेड सदस्य असतात त्यांना राष्ट्रपती कॅबिनेटच्या सल्ल्यानं कोणत्याही क्षणी नियुक्त करू शकतात. असा सध्याच्या स्थितीला एकूण 15 जागा ह्या रिक्त आहेत. पक्षानुसार राज्यसभेची स्ट्रेंथ पाहिली तर भाजपकडे सर्वाधिक 97 जागा आहेत. त्या खालोखाल 28 सदस्य काँग्रेसकडे आहेत. भाजप विरोधी आघाडीचा भाग असलेल्या तृणमूल काँग्रेसकडे 13 जागा आहेत. आम आदमी पक्षाकडे 10, डीएमकेकडे 10, आरजेडीकडे 6, समाजवादी पक्षाकडे 4, झारखंड मुक्ती मोर्चाकडे 3 जागा आहेत. अशा भाजप विरोधी इंडिया आघाडीकडे राज्यसभेत जवळपास 80 जागा आहेत. एनडीएकडे 117 जागा आहेत, तर 33 जागा दोन्ही आघाड्यांचा भाग नसलेल्या इतर पक्षांकडे आहेत. राज्यसभेत बहुमतासाठी 123 जागांची गरज असते, पण जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रपती राजवट असल्यामुळं तिथल्या 4 जागा बहुमतासाठी घेतल्या जात नाहीत. त्यामुळं बहुमताचा आकडा सध्या 121 वर आलेला आहे. तर भाजप आणि एनडीएकडे 117 जागा आहेत, म्हणजे बहुमतापासून ते फक्त 4 जागा दूर आहेत. अशा स्थितीत भाजपला मदत करू शकणारे पक्ष आहेत बीजेडी आणि YSR Congress. भाजपकडे लोकसभेत स्वबळावर बहुमत नाहीये, ते आघाडीचं सरकार चालवत आहेत. अशा स्थितीत राज्यसभेत देखील बहुमतापासून दूर असणं भाजपला परवडणारं नाहीये, कारण विरोधक सरकारनं मांडलेला प्रत्येक विधेयक बहुमत नसल्यामुळं रोखून धरू शकतात. त्यामुळं बीजेडी आणि YSR काँग्रेसची मदत भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बीजेडीकडे राज्यसभेच्या 9 जागा आहेत, तर YSR काँग्रेसकडे 11. दोघांकडे मिळून राज्यसभेच्या एकूण 20 जागा आहेत, ज्या भाजपला आणि एनडीएला राज्यसभेत कम्फर्टेबल पोझिशनमध्ये घेऊन जाऊ शकतात.
त्यामुळे हे दोन्ही पक्ष भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पण त्यांचा पाठिंबा हा बिनशर्त असणार नाहीये. या दोन्ही पक्षांनी 2019 ते 2024 दरम्यान जवळपास सर्वच निर्णयांवर मोदी सरकारचं समर्थन केलेलं आहे. पण 2019ला हे दोन्ही पक्ष त्यांच्या त्यांच्या राज्यात सत्तेत होते. त्यांच्याकडे मिळून लोकसभेत देखील जवळपास 34 खासदार होते. पण आत्ताची स्थिती पाहिली तर ओडिसामध्ये भाजपनं बीजेडीचा लोकसभा आणि विधानसभा दोन्हीकडे पराभव केलाय. ओडिसातील 21 पैकी 20 जागा भाजपनं जिंकल्यात, तर एक जागा काँग्रेसनं जिंकली आहे. म्हणजे बीजेडीकडे लोकसभेत आता एकही खासदार नाहीये. राज्यात देखील त्यांना सत्ता गमवावी लागली आहे. ओडिसाच्या विधानसभेत आता भाजपनं 147 पैकी 78 जागांसह स्पष्ट बहुमत मिळवलंय, तर बीजेडी त्यांच्याकडे 51 जागा आहेत. दुसऱ्या बाजूला आंध्र प्रदेशमध्ये एनडीए आघाडीनं YSR काँग्रेसचा देखील दारुण पराभव केलाय. YSR काँग्रेसला लोकसभेत 25 पैकी फक्त 4 जागा मिळाल्यात, तर एनडीएला 21. विधानसभेचा विचार केला तर YSR काँग्रेसला 175 पैकी फक्त 11 जागा मिळाल्यात, तर एनडीए आघाडीला 164. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या पक्षांचा पराभव झाला असला तरी गेली 5 वर्ष हे पक्ष स्वबळावर त्यांच्या राज्यात सत्तेत असल्यामुळं या पक्षाचे राज्यसभेत जवळपास 20 खासदार आहेत, ज्यामुळं ते भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतात. बीजेडी आणि YSR काँग्रेसपैकी YSR काँग्रेसनं पाठिंबा देण्याबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. गेल्या आठवड्यात YSR काँग्रेसचे नेते विजयसाई रेड्डी यांनी दिल्लीमध्ये बोलताना YSR Congress पक्ष भाजप किंवा इंडिया आघाडीला इश्यू बेस्ड समर्थन देणार असल्याचं म्हटलंय. म्हणजे काय, तर संसदेत जे काही विषय येतील त्या विषयांनुसार विषय YSR Congress पक्षाच्या विचारधारेनुसार आहेत की नाही हे तपासून त्याला समर्थन द्यायचं की नाही हे ठरवणार असल्याचं म्हटलंय. याशिवाय YSR काँग्रेसकडे राज्यसभेतील 11 जागांसोबतच लोकसभेच्या 4 जागा देखील आहेत. या 4 खासदारांचं समर्थन भाजपला गरजेचं असणार आहे. हे समर्थन मिळवण्यासाठी भाजपला अजूनही मार्ग आहेत. YSR काँग्रेसचे नेते Jaganmohan Reddy यांच्या विरोधात 2012 पासून डिस्प्रपोर्शनेट ॲसेट संबंधित खटला सुरू आहे, ज्याचा वापर भाजप YSR काँग्रेसचा पाठिंबा मिळवण्यासाठी करू शकतं. दुसऱ्या बाजूला भाजप आणि बीजेडीचे संबंध उत्तम आहेत. भाजप नेते आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे बीजेडीच्या पाठिंब्यानंच फेब्रुवारी 2024 मध्ये राज्यसभेवर निवडून गेलेत. दोन्ही पक्ष निवडणूकपूर्व आघाडी करणार असल्याच्या देखील चर्चा होत्या. 2000 ते 2008 अशी सलग 8 वर्ष भाजप आणि बीजेडी ओडिसामध्ये सरकारमध्ये सत्तेत होते. याशिवाय भाजप नेते आणि बीजेडीचे Naveen Patnaik यांचे संबंध देखील उत्तम आहेत. त्यामुळं बीजेडीचा पाठिंबा घेण्याची वेळ आलीच तर भाजप Naveen Patnaik यांच्यावर अवलंबून राहू शकतात. पण ही स्थिती काही पुढची पूर्ण 5 वर्ष असणार नाहीये. YSR Congress आणि बीजेडीनं राज्यात सत्ता गमावल्यामुळं त्यांना आता राज्यसभेत खासदार निवडून आणता येणार नाहीयेत. ओडिसामध्ये बीजेडीकडे 51 आमदार असल्यामुळं ते आत्ताही राज्यसभेच्या 10 पैकी 2 ते 3 जागा त्यांच्याकडे ठेवू शकतात. पण YSR काँग्रेसकडे मात्र फक्त 11 आमदार आहेत. त्यामुळं पुढील काळात YSR Congress राज्यसभेवर एकही जागा निवडून आणू शकत नाही. या उलट त्यांच्या आहेत त्या जागा देखील कमी होणार आहेत.
याशिवाय येणाऱ्या काळात विविध राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका देखील पार पडतील, त्यानुसार देखील राज्यसभेची संख्या बदलणार आहे. पुढील साधारण 2 वर्ष एनडीएकडे राज्यसभेत बहुमत असू शकतं, पण येणाऱ्या काळात विविध राज्यात विधानसभा निवडणुकीत जो पक्ष चांगली कामगिरी करेल राज्यसभेची संख्या त्याच्या बाजूने वाढणार आहे. पण सध्या तरी बीजेडीचे Naveen Patnaik आणि YSR काँग्रेसचे Jaganmohan Reddy हे लोकसभा आणि विधानसभा निवडणूक हारून देखील किंगमेकरच्या भूमिकेत आहेत असंच म्हणायला लागेल. तुम्हाला काय वाटतं, Naveen Patnaik आणि Jaganmohan Reddy भाजपला राज्यसभेत पाठिंबा देतील का? याबाबत तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.